श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253.
येवला शहरातील जुन्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत हस्तगत केलेल्या उभी असलेल्या वाहनांना अचानक आग लागल्याची घटना घडली. ही घटना घडताच परिसरात एकच खळबळ उडाली. काही क्षणातच आगीने विक्राळ रूप धारण केले. घटनेची माहिती मिळताच येवला नगरपालिकेचे अग्निशामक दल तातडीने घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दलाच्या जवानांनी पाण्याच्या फवाऱ्यांचा वापर करून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या सहाय्याला पोलीस निरीक्षक अनिल भवारी, पोलीस कर्मचारी, स्थानिक नागरिक तसेच नगरपालिका कर्मचारी धावून येत आग विझवली. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा टाकण्यात येतो. मात्र या कचऱ्याला आग लागल्याने या गाड्यांना देखील आग लागली जाते असे स्थानिक नागरिक सांगत आहे.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.